Mumbai शहराच्या वेगवान वाहतुकीसाठी येणाऱ्या मेट्रो ट्रेनच्या जाळ्यातला एक महत्त्वाचा टप्पा आता गुरुवारी पूर्ण झाला. Mumbai metro seven A मार्गिकेवरच्या महत्त्वाचा बोगदा आज खणून पूर्ण झाला. बोगदा खणून झाल्यामुळे आता या मार्गावर ट्रॅक बसवण्याचं आणि ओव्हरहेड वायर्स लावण्याच्या कामाला सुरुवात करता येणार आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसात मेट्रोची सात ए ही मार्गिका कार्यान्वित होऊ शकते. M S R D कडून उभारण्यात येत असलेली मुंबई metro seven A ही मार्गिका गुंदवली ते छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ यांना जोडण्यासाठी उभारण्यात येते. आज याच मार्गिकेसाठी एक पूर्णांक सहा किलोमीटरच्या भूमिगत बोगदे खणण्यात आले. त्यापैकी एक बोगदा आज खणून पूर्ण झाला.
अतिशय कठीण अशा प्रकारचं हे इंजिनिअरिंग होतं जे या ठिकाणी आज M M R D एच्या माध्यमातून जे कुमार कंपनीने केलेलं आहे. त्यामुळे तेच बघण्याकरता आणि त्याचा अनुभव घेण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो होतो. आपल्याला कल्पना आहे की मुंबईमध्ये मेट्रोचं काम अत्यंत वेगाने चाललेलं आहे आणि पुढच्या वर्षीपर्यंत दीडशे किलोमीटर मेट्रो ही डिलिव्हर झाली पाहिजे या गतीनं आमचं काम चाललेलं आहे. मला विश्वास आहे की मुंबईकरांकरता ही मेट्रो एक नवीन लाईफलाईन म्हणून या ठिकाणी काम करेल.
Zee Chobis Taas.